आज आपल्या क्लासचा आहे बारावा दिवस आणि या दिवशी आपण परफेक्ट असं कॅनव्हास लावून ब्लाऊजला गळा कसा पलटून घ्यायचा आणि एक्स्ट्रा कपडा न लावता फक्त मागचा आणि पुढचाच आपण हे याच्यावर यूज केलेला आहे, ब्लाऊज कपड्यावर यूज केलेला आहे हा कॅनव्हास पेपर. व्यवस्थित असा गळा कट करून घेतला आहे आणि प्रेसच्या साह्याने ह्याला चिपकून घेतलेला आहे. व्यवस्थित असं हे पाहू शकता गळा आणि हे परफेक्ट असं हे आपण गळा ठेवून म्हणजे वरचा कपडा ठेवून घ्यायचा अस्तरवर, सगळीकडं चेक करायचे बरोबर आलं आहे की नाही. आणि हे तुमच्याकडे जर टाचपिन असेल तर तुम्ही टाचपिनासुद्धा लावून घेऊ शकता, म्हणजे गळा इकडं तिकडं हलणार नाही. जर नवीन असाल तर नक्कीच टाचपिन लावा, कारण फिनिशिंग थोडीशी येत नाही नवीन असल्यामुळं. पण जुने जर असेल तर तुम्हाला सहज लावता येईल असा हा गळा आहे आणि एक्स्ट्रा कपडा लावायची आपल्याला गरज नाही, त्याच कपड्यावर आपण हे पलटून घेतलेलं आहे. व्यवस्थित पाहू शकता अतिशय छान असा हा गळा व्यवस्थित असा झालेला आहे. आता आपण थोडंसं मार्जिन सोडून हे कट करून घ्यायचं आणि याला छोटे छोटे कट्स द्यायचे आहे, जेणेकरून हा गळा पलटताना त्रास होणार नाही आणि व्यवस्थित असं फिनिशिंग सहित हा पलटी होतो. आणि नवीन शिकणाऱ्यासाठी तर हा नक्कीच बेस्ट व्हिडिओ आहे, कारण गळा कसा पलटून घ्यायचा व्यवस्थित असं हे शक्यतो नवीन नवीन माहीत नसतं, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप यूजफुल आहे. तर नक्कीच त्यांना ह्याचा फायदा होणार आहे. तर या पद्धतीने आपण हे गळा असा पलटून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि तुम्हाला घरी बसून हा क्लास एन्जॉय करायचा आहे, जेणेकरून छोटे छोटे ज्या गोष्टी आहेत पण महत्त्वाच्या आहेत त्या आपण प्रत्येक वेळेस त्याच्यावर व्हिडिओ बनवत असतो, तर ते तुम्हाला पाहायचं आहे आणि घरी बसून हा क्लास तुम्हाला एन्जॉय करायचा आहे. नक्कीच व्यवस्थित असं हे तुम्हाला ब्लाऊज शिवता येणार आहे किंवा गळा पलटून घेता येणार आहे. तर आपण हे असं व्यवस्थित गळ्याचा आकार जेणेकरून गळा वाकडा तिकडा होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. आणि असं एकदम कडेवरून टीप मारायची, म्हणजे जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थित येते. आणि ज्या आपल्याला परत दुसरी एक टीप मारायची एक टंचन सोडून, म्हणजे फिनिशिंग खूप छान दिसते. तर हा व्यवस्थित आता आपण हे अस्तर याच्यासहित अस्तर जोडून घेणार आहोत. असं हे अस्तर जोडून घेतलेलं आहे, आपण पूर्ण जोडून घ्यायचं आहे. आणि आणि खूपच छान असं हे ब्लाऊज आपला गळा पलटून होतो तयार. तर तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने मी शिकवत आहे, तर नक्की हा एन्जॉय करायचा आहे.
परत एकदा आपल्याला ही दुसरी टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित छान असं हे. आणि जिथं ती आपला जो कोन आहे तो कोन आपण असं हे अगदी व्यवस्थित आपण हे अस्तर जोडून घेतलेलं आहे. आणि आता एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण व्यवस्थित असा कट करून टाकायचा, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येईल. हे सगळं व्यवस्थित आता कट झालेलं आहे, बघ बघू शकता तुम्ही फिनिशिंग किती छान दिसते आहे. तर आता आपण याला एकावर एक ठेवायचा आणि गळा आपला वाकडा तिकडा झाला आहे की नाही ते चेक करायचे. परफेक्ट असं शोल्डरला शोल्डर, पाठीमागचा गळ्याला गळा जो कोन येतो तो तो कोनसुद्धा असं परफेक्ट असा बसला पाहिजे. पाहू शकता तो तो व्यवस्थित पाहू शकता सगळीकडून अस एकदम परफेक्ट आहे असं आलं पाहिजे, तरच तुमचं ब्लाऊज परफेक्ट येतं, नाही तर गळा जो आपण गळा टाकलेला आहे तो एका साईडला होतो. तर आता आपण मागचे टक्स जो म शिवून घेऊया या साईडचा सुद्धा, आणि याला व्यवस्थित असं हे प्रेस करायचं नखाने, म्हणजे फिनिशिंग येते. आता आपण पाठीमागची पट्टी लावून घेणार आहोत. असं एकाला एक जोडून घ्यायचे आहेत पट्टे आपल्याला. आणि नक्कीच खरंच हे नवीन जर असाल ना तर तुम्हाला हा व्हिडिओ खूप यूजफुल आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ तुम्हाला पाहत राहायचेत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये ज्या अडचणी येतात त्या सॉल्व्ह होणार आहेत. असा हा व्हिडिओ आहे परफेक्ट. तर आपण आता थोडंसं कमी पडलेलं आहे, अजून एक तुकडा लावायचा आहे आपल्याला, तर आपण लावून घेणार आहोत. आणि एकदम स्टेप बाय स्टेप आहे, कोणती घाई गडबड नाही, काही नाही. तर तुम्ही व्यवस्थित असं हे आपण आता ह्याला मी म्हणजे याला एक शिलाई न मारताच आपण हे करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे पल म्हणजे डबल दुमडून घ्यायचं आहे, कारण छोटीशी पट्टी लावायची आहे जेणेकरून फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला दिसेल आणि ब्लाऊज खूप छान होईल याची काळजी घ्यायची आहे. पाहू शकता आपण असं हे पलटून घेतलेलं आहे आणि जी खालची जी टीप आहे तो त्या टीप पाहू शकता आपण ती आतून टाकलेली आहे आणि त्यावरून आपण आता ही टीप मारून घ्यायची आहे फिनिशिंग सहित.
तर आपली फिनिशिंग झालेली आहे. म्हणजे तर आता आपण हे पलटून घ्यायचं आहे व्यवस्थित. पाहू शकता तो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे आणि म्हणजे ब्लाऊज असं जाड वगैरे होणार नाही. पाहू शकता आपण एक अर्ध्या इंचाचीच पट्टी आपण हे इथं ॲड केलेली आहे. आणि पाहू शकता ना पाठीमागं आपण अजिबात कुठंच तुम्हाला म्हणजे जॉईंट येणार येणार नाही किंवा तुरपाई करायची वगैरे अशी गरज पडणार नाही. तर असा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला यूजफुल राहणार आहे. तर आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका ना. असेच व्हिडिओ पाहत राहा. आणि क्लासचा आहे आजचा बारावा दिवस. व्यवस्थित असं हे आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे, पाहू शकता.